राजा गोसावी हे मराठी चित्रपटसृष्टीतलं मोठं नाव. अवघाची संसार, डार्लिंग डार्लिंग तुझं आहे तुजपाशी, दोन घडीचा डाव यासारख्या अनेक चित्रपटांमधून त्यांनी आपला अभिनयाचा ठसा उमटवला. त्यांना विनोदाचा राजा असंही म्हटलं जातं. आज आम्ही तुम्हाला राजा गोसावी यांच्या जावयाबद्दल सांगणार आहोत. तुम्हाला ऐकून धक्का बसेल की राजा गोसावी यांचे जावई देखील अभिनेते आहेत आणि त्यांना एका प्रकरणात पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. राजा गोसावी यांची ज्येष्ठ कन्या आहे shama deshpande. shama deshpande या लोकप्रिय अभिनेत्री असून त्यांना आपण गोठ, कन्यादानसारख्या मराठी मालिका चित्रपटांमध्ये पाहिलं आहे. याशिवाय त्यांनी हिंदीमध्येही मोठं नाव कमावलं आहे. कुटुंब या लोकप्रिय हिंदी मालिकेत काम करत असताना शमा यांची ओळख अभिनेते sai ballal यांच्याशी झाली. sai ballal हे हिंदी मालिका विश्वातलं मोठं नाव असून त्यांना आपण उडानसारख्या मालिकांमध्ये खलनायकाच्या भूमिकेत पाहिलेलं आहे. एक दीड वर्ष एकत्र काम केल्यानंतर sai ballal यांना shama deshpande या आवडू लागल्या आणि त्यांनी पुढाकार घेत शमा यांना लग्नाची मागणी घातली. यापुढे त्यांचा विवाह झाला. sai ballal यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांना दोन हजार पंधरामध्ये पोलिसांनी अटक केली होती. एका महिलेला मोबाईलवरून चुकीचे व्हिडिओ आणि मेसेज पाठवल्याप्रकरणी बोरिवली पोलिसांनी ही कारवाई केली होती. त्यावेळी ते उडान या हिंदी मालिकेत मुख्य भूमिकेत होते आणि ही महिला देखील अभिनेत्री असून त्यांची सहकलाकार होती. व्हॉट्सअपवर बल्लाळ यांनी तिला विचित्र मेसेज आणि व्हिडिओ टाकले, त्यानंतर त्यांना अटक झाली. उडान या मालिकेत ते जमीनदार कमल नारायण राजवंशीची भूमिका साकारत होते, जी खूप लोकप्रिय झाली होती. पुढे ही मालिका त्यांच्या हातातून गेली, मात्र नंतर त्यांची सुटका झाली आणि आजही ते मालिकांमध्ये काम करत आहेत. तर मग अशाच मराठी सिनेसृष्टीशी निगडीत बातम्यांसाठी SB Marathi Entertainmentला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.